येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरामध्ये कडाक्याच्या थंडीत देखील प्रदोष कार्यक्रमाला हजारो शिवभक्तांनी हजेरी लावली. यावेळी सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर आलेल्या शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दर्शनास आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष व बेलपत्र वाटप करण्यात आले आहे.
आज मार्गशीर्ष महिन्याचा प्रदोष इथं महामृत्युंजय मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित राहून हजारोच्या संख्येने उपस्थित होते व सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि इथे या प्रदोषच्या निमित्ताने अ, यात्रेचं रूप इथं बघायला मिळालं आणि मोठ्या प्रमाणामध्ये अ, जनसमुदाय जमा झाला होता.
तू खांद्याने मागच्या बाजूला हा, म्हणजे बस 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 बोल.
येवला महामृत्युंजय मंदिर येथील प्रदोष असल्यामुळे अ, कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर अभिषेक करून महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला होता. सगळ्या भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि लांब लांबून लोक प्रसादाचा लाभ घ्यायला येतात.